हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या खूप दिवसानंतरच्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं आहे. सगळ्यांकडे गणपती बाप्पा आलेलेच असतील, तर आमच्याकडे सुद्धा आलेले आहेत आणि इकडे गौराई आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येईल. तर गौराईंसाठी छान असा भाजी भाकरीचा नैवेद्य, वरण भात आणि खीर केलेली आहे. अगदी साधा नैवेद्य आजच्या दिवशी, संध्याकाळची वेळ आहे आणि हा नैवेद्य दाखवणार आहे. उद्याचा व्हिडिओसुद्धा नक्की छान असा बनवण्याचा प्रयत्न करीन. तर आपण हा आधी नैवेद्य दाखवून घेऊया आपल्या गौराईंना. तर यावेळेस गौराई मी अशा बसवलेल्या आहेत मांडी घालून आणि इकडे गणपती बाप्पा आहेत. छान असं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि गौराईंच्या समोर एक पिंडी केलेली आहे महादेवाची. तर आता आरती करायची होती. तर गौरांग रोज गणपतीची आरती करतो, सकाळ संध्याकाळ सोवळं नेसूनच करतो. तर त्याला इथे नेसवत आहे मी सोवळं. तर रोजच सकाळ संध्याकाळ त्याला खूप आवडतं सोवळं नेसायचं आणि आरती करायची. तर त्यामुळे इकडे चालू आहे आमचं हे काम. आणि तर आता आरती करणार आहोत आम्ही. आणि यावेळचे जे गौराई आहेत ना, तर छान असं पिंडी केलेली आहे. म्हणजे आपले हरतालिकेचे वगैरे कसे असतात तसं, किंवा मंगळागौरीची पूजासुद्धा अशी पिंडीचीच केली जाते. तर त्या टाईपमध्ये थोडंफार केलेलं आहे. जमलं आहे का नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर आमच्याकडे मिक्स अशी भाजी बनवली जाते आजच्या दिवशी, म्हणजे राजगिरा, भोपळा याची पानं, शेपूची भाजी, त्याच्यात थोडे शेंगदाणे, डाळ घालायची, तांदूळ घालायचे आणि ते शिजवून त्याची भाजी करायची. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीची भाजी आहे का फक्त शेपूची, हे पण मला कमेंट करून सांगा. तर इकडे आरती करत आहे गौरांग आणि आम्ही सगळेजण करत आहोत आरती. नैवेद्य दाखवलेला आहे गौरांगनेच.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. शेंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दोंदल लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सरवर को, महिमा कहे न जाय लागत हूँ पद को. जय जय विघ्नराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारा दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
तर हे आहेत उकडीचे मोदक, जे पहिले 2 दिवस मी केलेले होते, म्हणजे शनिवारी आणि रविवारी सुट्टी होती, त्यामुळे थोडं वेळ लागतो हे करायला. आणि हा आहे शाळेतला गणपती. तर स्कूलमध्ये सुद्धा बघा विद्यार्थ्यांनी सगळ्या अगदी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि त्यांना चिक्की वाटप करण्यात आलं. शेंगदाण्याची चिक्की असते ना, ती प्रसाद म्हणून सगळ्या मुलांना दिली. त्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा विद्यार्थ्यांना म्हणजे मंगळवारी बिस्किट वगैरे असा प्रसाद दिला. तर इथे सगळे विद्यार्थी दर्शन घेण्यासाठी बोलवलेले होते. एक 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 करून सगळे वर्ग येत होते. सोमवारचा व्हिडिओ आहे हा. तर सगळे मिक्सच व्हिडिओ मी करत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर इतके दिवस व्हिडिओ येत नव्हते, तर आधीच्या व्हिडिओखाली कमेंट येत आहेत की व्हिडिओ का येत नाहीत तुमचे, काय झालं? तर काहीही झालेलं नाही आहे, वेळ मिळत नाही आहे किंवा जरी आपण वेळ काढून करण्याचा प्रयत्न केला व्हिडिओज तरी त्याला म्हणावे असे व्ह्यूज पण येत नाहीत. त्यामुळे मग कुठेतरी मनाला वाटतं की आपण 3 वर्ष झालं हे काम करत आहोत, पण जर रिस्पॉन्स नसेल त्या पद्धतीने तर म्हणजे आपली इच्छा होत नाही करण्याचं. पण अधूनमधून मी नक्की टाकत जाईन व्हिडिओज. आणि इतर काही जे प्रसिद्ध व्लॉगर्स आहेत त्यांच्या व्हिडिओजमध्ये काय असतं हे आपल्याला माहीतच आहे की खूप अशी म्हणजे खूप वेगवेगळे टायटल, थंबनेल वगैरे लावून ते वेगवेगळे असं म्हणजे खोटं काहीही असे व्हिडिओ बनवत असतात. तसं आपलं काहीच नसतं. आपण फक्त जे रिअल असतं ते शेअर करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळेच आपल्या चॅनेलची ग्रोथ होत नसेल तर असो, आपलं काही त्या वाचून तसं अडत नाही असं म्हणायला हरकत नाही. आणि इकडे छान आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि छोट्या मुलांनासुद्धा यानंतर बोलवण्यात आलेलं होतं. छोटी छोटी प्री प्रायमरीची मुलं असतात तीसुद्धा येऊन गेली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ? आणि जर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओज बनवावे तर एक लाईक करा आणि व्हिडिओखाली नक्की कमेंट करा. मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय.